जय भीम, नमो बुद्धाय. दोन मार्च एकोणीसशे तीस म्हणजेच हा दिवस आहे काळाराम मंदिर सत्याग्रह. हा काळाराम मंदिराचा सत्याग्रह बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली झाला. काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाला पाच वर्ष अकरा महिने लागले व आज या सत्याग्रह आहे चौऱ्याण्णवा सत्याग्रह. या सत्याग्रहादरम्यान खूप मोठा संघर्ष झाला. या सत्याग्रहात सनातन्यांची माती भडकली होती. त्यांनी आपले रोष नाशिक जिल्ह्याकडे खेडोपाडी ओढवला व रोषात त्यांनी अनेक खेडोपाडी हल्ले चालवले. तसेच नाशिकमधील महार कामगारांवर त्यांनी अत्याचार, मारपीट व छळ चालू झाला. सत्याग्रहात मोठ भाग घेतल्याने गावगावच्या महारवाड्यांचे तेल, मीठ, पाणी सर्व काही बंद केले. त्यांच्यावर संपूर्णपणे बहिष्कार टाकण्यात आला होता आणि काळाराम मंदिराचा सत्याग्रह हा हृदयदायक प्रसंग आहे. सत्याग्रह दरम्यान रामनवमी जवळ आली होती. या दरम्यान बाबासाहेबांच्या विचाराने आणि गावच्या मंडळीच्या सल्ल्याने एक करार झाला होता. या निमित्ताने दोघात असलेला रथ आपण दोघांनी मिळून ओढायचा, पण अस्पृश्य आपल्या जोडीने रथ ओढणार म्हणून सनातन्यांनी माती भडकली होती. त्यामुळेच त्यांनी रथ पळवत पटांगणात आणला आणि त्यांनी झालेला करार मोडला नाही. हा रथ ओढण्यासाठी सत्याग्रहकारांनी आपल्यातीलच काही पहिलवानांची निवड केली होती. तेच तेवढ्यात रथावर धावून गेले, दोराला हात धरले. त्या क्षणी सनातन्यांनी धक्काबुक्की चालू केली. सत्याग्रहकारांनी रथ जोरात ओढला. त्यावेळेस सनातन्यांकडून दगडाचा वर्षाव चालू झाला. लाठ्या सज्ज झाल्या. खरं तर सनातन्यांचा रोष तेव्हा वेगळाच होता. बाबासाहेबांच्या जीवाला घात करण्यासाठी त्यांनी पाऊल टाकले. ही गोष्ट सर्व सत्याग्रहकारांनी ओळखली. त्यावेळेस सर्व सत्याग्रहकारी बाबासाहेबांना म्हणाले, बाबासाहेब, आम्ही हा माणुसकीचा लढा लढू, पण तुमच्या जीवाला काही होता कामा नये. बाबासाहेब, कृपया आपण सुरक्षित ठिकाणी जावे. पण यावेळी बाबासाहेबांनी सत्याग्रहकांना म्हणतात, या सर्व सत्याग्रह सैनिकांना सोडून मी एकटा कदापि जाणार नाही आणि जे साऱ्या सत्याग्रहकारांचे होईल तेच माझे सुद्धा होईल. माझा याच्यामध्ये प्राण गेला तरीही मला त्याचं काही नाही. त्यामुळे तुम्ही मला असले सल्ले देऊ नका. खरा सेनापती कधी रणांगण सोडून जात नाही. आणि बाबासाहेबांचे हे क्रांतिकारी विचार ऐकून सत्याग्रहकारी अजून जोराने रथ ओढू लागले. दगडांचा आणि लाठ्यांचा भयंकर वर्षाव होत होता. सनातन्यांनी बाबासाहेबांच्या दिशेने दगड फेकत होते. तेवढ्यातच भास्करराव केंद्रेकर यांनी बाबासाहेबांच्या डोक्यावर छत्री धरली. भास्कररावांचे डोके फुटले, तरीही त्यांनी बाबासाहेबांच्या डोक्यावरची छत्री बाजूला घेतली नाही. त्यानंतर या संघर्षात पोलिसांचा हस्ताक्षर झाला आणि रथ कुणागर भागात पटांगणात पडून गेल राहिला.
जखमी झालेल्या असतानाही बाबासाहेबांनी इतर सैनिकांना दवाखान्यात पोहोचवले. एकोणीसशे तीस पासून सुरू झालेला हा सत्याग्रह एकोणीसशे चौ चौतीस ते एकोणीसशे पस्तीस पर्यंत सुरू राहिला. या काळाराम मंदिराच्या सत्याग्रह दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दोन मार्च एकोणीसशे तीस या साली आपल्या भाषणात म्हणतात, आज आपण मंदिर प्रवेश करणार आहोत. मंदिरात प्रव प्रवेश केल्याने आपले प्रश्न सुटणार नाहीत. प्रश्न राजकीय आहेत, सामाजिक आहेत, धार्मिक आहेत व शैक्षणिक आहेत. या काळाराम मंदिराच्या सत्याग्रहात बाबासाहेबांसोबत एकूण पंधरा हजार लोक सामील होते व तसेच अनेक संख्यांमध्ये महिला देखील सत्याग्रहात देखील महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात समावेश होता. आपण काळाराम मंदिराचा सत्याग्रह हा पुस्तकातून ऐकलाच असेल, परंतु हा एक त्याच्यातला मंदिराचा सत्याग्रह हा एक प्रसंग. हा काळाराम मंदिराचा सत्याग्रह होता तो मानवी मूलभूत हक्काचा होता. जय भीम, धन्यवाद.